पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, थोडासा आपल्याला आज तासिकेला वेळ झालेला आहे, 7-8 मिनिट, कारण की आठवीची तासिका होती, ती संपायला थोडासा वेळ लागला. 7 ते 8 इयत्ता आठवी वर्गाची तासिका असते, ती संपायला वेळ लागल्यामुळं आपल्या तासिकेला इकडे यायला वेळ लागला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी एमटीएस बीटीएस, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे आम्ही मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाची आवश्यकता आहे त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला, काल आपण काही प्रश्न होमवर्कसाठी दिले होते, तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मला पाठवलेलं आहे. तर पहा, तर या ठिकाणी आपण पहिली संख्या काय दिली होती? 98765. ही आपल्याला खालील संख्या अक्षरामध्ये लिहायचे. मग एकक, दशक, शतक, हजार, 10,000 किंवा हे तीनचा गट करा, पुन्हा दोन. काय आलं? चला वाकचौरे सर, बोलण्यात वेळ घालू नका. बर बर, चला हो साहेब. चला, मोफत असले की असं काहीतरी सल्ले देता फुकटचे, आहे की नाही? आम्ही मोफत घेऊ लागलो, तुम्ही फुकटचे सल्ले देऊ लागलात. थोडं इकत असलं, पैसे दिलं की अरे बाबा सरला काही बोलणे उगा आपण पैसे दिला उगा नीट शिका वाटतं, आहे की नाही? तसा गैरफायदा करून घेऊ नका. मोफत असलं म्हणजे काही बोलू नका, कारण की आम्हाला काही कामधंदा नाही अशातल्या गोष्टी नाहीत, भरपूर हे आहे. पण काहीतरी आपण समाजामध्ये राहतो, समाजाचं देणं लागतो. आम्ही बी ग्रामीण भागातून आलो म्हणून आमची तळमळ असते काहीतरी करण्यासाठी. काहीतरी उगं फुकटचे सल्ले देऊ नका. बघा इकडे तासिका करू वाटलं करा, अन्यथा घरी वाकड पांघरून झोपा. का आहे? एकक, दशक, शतक, हजार, 10,000 किंवा तीनचा एक गट केला, त्याच्यानंतरचा गट हजाराचा असतो. हा कशाचा? 98,000. मग हे 98,765, 98,765. हे काल दिलेले उदाहरण आहेत आपण अभ्यासासाठी. आलं का लक्षात? आपण काल हे प्रश्न दिलेले होते. त्यानंतर दुसरा प्रश्न काय आहे?
3400021. तीनचा गट पाडा किंवा कॉमा द्या, एकक दशक शतक. त्याच्यानंतरचा हा गट असेल हजाराचा, हा असेल लाखाचा. मग लाखाच्या गटात काय आले? 3. म्हणून काय येईल तर 3 लाख किंवा 3 लक्ष, 3,40,000, 40,000. शतक आहे का काही? नाही. 21. 3,40,021 आलं का? अवघड आहे हो? काहीच अवघड नाही, एकदम सोपं आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न 3780200, याचे गट पाडा. 3चा गट, पुन्हा 200 गट. हे एकक दशक शतकचा आहे, हा हजाराचा आहे आणि हा कशाचा आहे? लाखाचा आहे. मग किती लाख झाले? 37,80,200. 37,80,200 हे या संख्येचं काय असेल? अक्षरी लेखन असेल. आलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 काय होता? 98 58 38 21. 3चा गट पाडा, ही 1 2 3, त्याच्यानंतर 2 2चे गट पाडा. मग हे 2 2चे गट पाडले तर हा एकक दशकचा झाला, हा हजाराचा झाला, हा लाखाचा झाला, लाखाचा झाल्यावर हा कोटीचा. मग किती कोटी? 9 कोटी 85 हजार, हे सॉरी 85 लक्ष किंवा लाख 83,821. 9,85,83,821.
चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न काय होता? हे 4 3 2 5 4 0 0 0 3. किती अंकी संख्या? 1 2 3 4 5 6 7 8 9. 3चा गट पाडा, त्याच्या पाडला हा एकक दशकचा झाला. त्याच्यानंतरचा 2चा गट हा हजाराचा झाला. त्याच्यानंतरचा 2चा हा लाखाचा झाला. त्याच्यानंतर हा राहिलेला कोटीचा. किती आहे त्याच्यामध्ये? 2 आहेत. मग किती कोटी? 43 कोटी 25 लाख, हे लक्ष, 25 लक्ष 40 हजार 3. 43 कोटी 25 लक्ष 40 हजार 3. आलं? चला पुढे जाऊ. पुढची संख्या 3चा गट पाडा, पुन्हा 2 2चे गट पाडा. पहिला गट एकक दशक शतकचा, दुसरा हजाराचा, पुन्हा लाखाचा, हा कोटीचा आणि हा अब्जचा. किती अब्ज आला दादा? अब्जच्या गटात काय? 9. हे 9 अब्ज 87 कोटी. 9 अब्ज 87 कोटी 12 लाख 30 हजार 45 किंवा 45. गोरे इमोजी टाकू नको रेश्मा गोरे. हा इमोजी टाकायचं नाही, गपचूप तासिका करायचं. हे कळत नसलं तर बघायचं, कळत असलं तर उत्तर द्यायचं. इमोजी टाकलं तर पोलीस घरला येईल. हा त्रास द्यायचा नाही ते विद्यार्थ्यांना बाकीचे आणि मला. तासिका करू वाटलं करायचं, निवांत नसलं तर निवांत घरी बसायचं. काहीतरी इथे येऊन उगं ते घरी मायबापाने तासिका करा म्हणलं की इथे यायचं, इमोजी टाक, तसले नाटकं बंद करा. पुढचा प्रश्न काय आहे? 4 0 0 3 0 0 0 2 4. 3 3चा ती पहिला 3चा गट बनवा, एकक दशक शतक. त्याच्यानंतर हजाराचा गट बनवा, त्याच्यानंतर लाखाचा. हा हजाराचा असतो, हा लाखाचा असतो आणि हा कोटीचा असतो. किती कोटी? 40 कोटी 3 लाख किंवा 3 लक्ष 0 हजार आहे, शतक शून्य आहे, मग काय येईल? 24. 40 कोटी 3 लाख 24 आलं. आंबोरे 98 कोटी येत नाही बाळा ते. 9 अब्ज 87 कोटी 12 लाख 30 हजार 45 येते. कशाला काय बी लिहू नको ग. चला, हे कालचे प्रश्न होते, आज आपण पाहू. आज आपल्याला काय का पाहायचे पहा. खालील संख्या अंकात लिहा. खालील संख्या अंकात लिहा. पहिला प्रश्न आहे 205. ही संख्या आपल्याला काय करायची? अंकात लिहायची आहे. 205 ही संख्या अंकात लेखन करायची आहे. श्रुती कदम, इमोजी टाकू नको बाळा, तुला वेगळं सांगायची वेळ येऊ नये. उत्तर सांग इकडं व काय तर दुसरं सांगू. चला, श्रेया बंडेवार, मेदगे, कमोदकर, चौधरी, कर्डिले, स्वराज, स्वराज देशमुख, दीपक देशमुख, देसाई, स्वरा आचार्य, नकाते, संगेवार, लबाडे, नंदन, वेदिका, कस्तुरे, विश्वकर, श्रेया सॉरी, गौतम सल्पे, वाघचौरे. तर पहा आपल्याला काय म्हणले? 205. आपल्याला काय म्हणलेलं आहे दादा? 205 लिहायला सांगितलंय. लाईट गेलेली आहे. 205. मग आता हे 205 कसं लिहायचं, काय करायचं माहित आहे का? आपण हे 205 हे पहा, ही एकक आपल्याला काय म्हणले? 200. 200 म्हणजे शतक. किती शतक? हे 2 शतक. 5 हे एकक. दशकच्या ठिकाणी काय म्हणले का? काहीच नाही. नाही म्हणजे शून्य येणार. म्हणजे इथं काय येणार संख्या? ही 205 आपल्याला अशा प्रकारे लिहिता येते.
205 ही संख्या अंकात आपण अशा प्रकारे लिहिता येते. आलं. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे 412. 412 ही संख्या आपल्याला अंकामध्ये लेखन करायचे. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एकक, दशक आणि शतक, हजार, 10,000, लक्ष हे पाठ असणं गरजेचं आहे. आता इथं आपल्याला 400, शे म्हणलं की शतक किती? 4 शतक. मग शतकच्या ठिकाणी काय येणार? 4. आणि हे 12 म्हणजे एक दशक 2 एकक म्हणजे 12. काय आलं हे? 412. 412. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊ. 843 ही संख्या आपल्याला काय करायची? 843 ही संख्या आपल्याला अंकात लेखन करायची आहे. अंकात लिहायची आहे. 843. चला छान, बरेच जण उत्तर देत आहेत. वाघचौरे, चिमनकर, सल्पे, काटकर, बंडेवार, गौतम, मोरे, देशमुख, नरखेडकर, स्वरा, मेदगे, चौधरी, परी, नकाते, कमोदकर, एडके, आंबोरे, स्वराज, धनश्री, जटे, कस्तुरे, मोरे, संगेवार. चला लाईट आलेली आहे. तर काय करायचं? एकक, दशक, शतक. हे एकक, दशक, शतक 3 अंकी आहे म्हणून हे 3 अंकापर्यंत. मग किती से 800, शे म्हणजे शतक, किती से 800 म्हणजे 8 शतक, ह्या शतकच्या रकान्यात 8. त्याच्यानंतर 43, 4वर 3 43. काय येईल संख्या? 8 4 3, 843. त्यानंतर चौथा प्रश्न, चौथा प्रश्न काय आहे? 569.
569 ही संख्या अंकात कशी लिहाल? 569. किती शतक म्हणलाले हे ना? 5 शतक. हे 3 घर. किती शतक? हे 5 शतक. 69 आपल्याला लिहिता आलं पाहिजे. 69, 5 6 9, हे 569. आलं का लक्षात? त्यानंतर पाचवा प्रश्न, 809 ही संख्या आपल्याला काय करायची आहे? तर ही संख्या आपल्याला अंकात लिहायची आहे. कितीशे? 800 म्हणजे हे 8 शतक, 9 हे 9 आणि दशकस्थानी काहीच नाही म्हणजे 0, म्हणजे हे 809. अशा पद्धतीने ही संख्या आपण लिहितो, 809. स्वरा वाघचौरे, चौधरी, वेदिका कोळेकर, संगेवार, आहान, रेवगडे, भगत, काटकर, गौतम, स्वराज, जटे, देशमुख. चला छान, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. प्रश्न सहावा, 1212. चला इमोजी टाकतात ते, सर्वांना त्याचा त्रास होतो. 1212. तर या ठिकाणी आपल्याला ही संख्या अंकामध्ये लिहायचे. तर काय करायचं मग? हे एकक, दशक, शतक, हे हजार म्हणले हजार पर्यंत, हे हजार.
तर पहा, आपल्याला या ठिकाणी 1000 म्हणले, 1212. मग किती हजार म्हणले? 1000. हजारच्या रकान्यात एक. किती से? 200. हे 200 शतकच्या रकान्यात 2 आणि हे 12, हे 12. काय आलं? 1212. 1212 ही संख्या अंकामध्ये अशा प्रकारे लिहिली जाते. आलं का लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. प्रश्न क्रमांक 6. आपण 3 अंकी संख्या अंकात लेखन केलं, तर आता 4 अंकी संख्या. ही किती अंकी संख्या आहे? 4 अंकी. ज्या संख्येमध्ये 4 अंक असतात ती 4 अंकी, ज्या संख्येत 3 अंक असतात ती 3 अंकी. आपण वर 3 अंकी संख्या पाहिली, आता इथं 4 अंकी संख्या. 1212. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 7320. 7320. चला, श्रेया सल्पे, वाघचौरे, मेदगे, चिमनकर, देशमुख, गौतम, कमोदकर, सूर्यवंशी, धनश्री, स्वरा, आंबोरे, मोरे, कर्डिले, कस्तुरे, देशमुख, कोळेकर, वाघचौरे, वेदिका, संगेवार. तर पहा, 7000 हे एकक, दशक, शतक हे तुम्हाला पाठ असलं पाहिजे. हे एकक, दशक, शतक आणि हे हजार. हजार आहे. किती आहे हजार?
किती हजार? 7000. हजारच्या रकान्यामध्ये 7. किती से? 300. शतकच्या रकान्यात 3 आणि 20. हे 2 दशक म्हणजे 20. आपण पाहिले 1 दशक म्हणजे 1, 2 दशक म्हणजे 20, 3 दशक म्हणजे 30. बरोबर आहे? आलं का लक्षात? अशा पद्धतीने मग काय आलं? 7 3 2 0. लिहित असताना उजवीकडून 3 अंक सोडून कॉमा द्यायचा, म्हणजे आपल्याला ते लेखन कधीही आपल्या आयुष्यभरासाठी लेखन अशाच पद्धतीने एकदा सवय लागली तीच सवय पुढे आपल्याला हे होते कंटिन्यू. 7320 हे अशा पद्धतीनं लेखन केलेलं आहे. त्यानंतर 3190, 3190. आता आपल्याला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे एकक, दशक आणि शतक हे आपल्याला पाठ असलं पाहिजे. हे एकक, दशक, शतक आणि हे हजार. काय म्हणतंय? 3190. तर 3190 हजार किती हजार? 3000. हे हजारच्या रकान्यात 3. चला बुर्डे टाकलो का इमोजी? किती शतक? 100 म्हणजे एक शतक. 90, 9 0 म्हणजे हे 3190. अशा पद्धतीने या संख्येचं आपण लेखन करतो. आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. ज्यांचं आलंय धनश्री जटे, गोताळकर, कातकर, भगत, येडके, लावण्या, धनश्री कोळेकर. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न 8302. 8302. आपल्याला आता हे 8302 ही संख्या काय करायची? आपल्याला अक्षरात दिलेली आहे, अंकात लिहायचे. आपल्याला काय करायचे? अंकात लिहायचे. मग ही एकक, दशक, शतक आणि हजार. किती हजार? 8000. हे 8. किती शतक?
3 शतक मग 300 म्हणजे 3 शतक आणि 2, मग दशक काय आहे काही तर काहीच नाही म्हणजे 0, म्हणजे हे 8302 आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, 675 ही संख्या अंकात लिहा. 675, 675 ही संख्या अंकात लिहा. आपण पाहिलेला आहे हे 125, 150, 175, 225, 250, 675. श्रेया नरखेडकर चुकलं, देशमुख चुकलं, गौतम चला छान, मेदगे चुकलं, नकाते चुकलं, मोरे चुकलं, कमोदकर चुकलं. चला ते गौतमचं आलं बघा बरोबर. चला बाकी सगळे चूक चूकच कसं देऊ लागलेत. चौधरी, वाकचौरे, संगेवार, बंडेवार, कस्तुरे. 675 म्हणतोय. चला लावण्य, कमोदकर. चला बाकीचे बदलून टाकाल्यात, श्रेया बदलून टाकत नाही उत्तर म्हणजे का? आंबोरे, गोताळकर. चला नरखेडकर तेच आहे म्हणून लागले. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, मी चूक म्हणू किंवा बरोबर म्हणू, तुम्ही तुमच्या उत्तरावर ठाम असलं पाहिजे. मला बघायचं होतं की तुम्ही ठाम आहात का नाही. जसं श्रेयाने अनेक वेळा उत्तर दिलं तर तेच दिलं, आता ते लावण्यानं उत्तर बदललं, तसं करू नका. मी चूक आहे म्हणलं तर तसं कसं, नेमकं गणितामध्ये एकला एकच म्हणते, तर हे एक नाही म्हणलं तर तुम्ही त्याला 10 करू लागला, तुम्ही त्याला 100 करू लागलात, असं कसं जमते? त्याला तेच म्हणा, एकला एकच म्हणतात, दोनला दोनच म्हणतात. जगाच्या पाठीवर कुठेही गेलं तर फक्त भाषा बदलते. याला आपण मराठीत एक म्हणलो तर इंग्रजीमध्ये वन म्हणतात. पण ते तुम्हाला जर इथे 10 एक हे नाही, एक असं आहे म्हणलं, तुम्हाला म्हणलं हे चुकलं म्हणलं की तुम्ही तिथं लगेच 0 वाढवू लागला, 10 झालं, किंवा लगेच ह्याला 11 करू लागला, ती एक आहे. तसं नाही. तर जे एकदा तुम्ही उत्तर जे आहे तेच उत्तरावर ठाम राहायचं. 675, पावणे म्हणलं की काय असतं पाऊण भाग, आणि हे 700 म्हणजे ह्याच्यापेक्षा मागच्या संख्येचा, मागची संख्या किती आहे ह्याच्या 600, 600 आणि पाऊण भाग 100चा म्हणजे 75, 675 येते 675.
मी हे नाही म्हणलं की तुम्ही 775 ज्याने टाकलं होतं त्याचं बरोबर आहे म्हणलं की लगेच तुम्ही 775 टाकू लागला, तसं करू नका. म्हणजे याचा अर्थ काय होतो, तुम्ही कुणाचे तरी उत्तरं बघून टाकू लागलात असा होतो. ते नाही म्हणलं की लगेच दुसऱ्यानं काय टाकले त्याचं बरोबर आहे म्हणलं की ते बघून टाकायचं. नाही, अजिबात तसं करू नका, तुम्ही तुम्हाला फसू लागलात, मला काय. चला त्यानंतर 52500 ही संख्या आपल्याला अंकात लिहायची. 525 ही संख्या आपल्याला काय करायची, अंकात लिहायची. तर काय होईल, सव्वा म्हणजे सव्वा कशाचा, शतकाचा, से म्हणजे शतकाचा, सव्वा म्हणजे पाव भाग आणि पुढची पूर्ण संख्या 500, 525 म्हणजे 525. आता कोणीतरी 425 बी दिले, तसं करू नका, 425 येत नाही उत्तर. दिघेकर 425 म्हणजे 425 झालं ते. चला तुमचं चुकत आहे, त्यासाठी तुम्ही परत काय करा, हे 125 म्हणजे 125, 150 म्हणजे 150, 175 म्हणजे 175, असं तुम्ही काय करा 1000 पर्यंत लिहा. कुठपर्यंत लिहायचे, 1000 पर्यंत लिहा आणि मला टाका. चला या ठिकाणी थांबू, वेळ खूप झालेला आहे. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. पुढं इंग्रजीची तासिका आहे ती करा लागलीच, इंग्रजीच्या तासिकेची लिंक आहे ग्रुपवरती, ती करा. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.